नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय रूममधनं बाहेर येतो आणि आई आजी, रमा आणि त्याच्या आईला आवाज देत असतो, पण त्याला कोणीच दिसत नसतं. तो विचार करत असतो की कुठे गेले सगळे. तेवढ्यात त्याला रेवा दिसती आणि रेवा चाकू घेऊन बसलेली असते आणि पुढे सगळं रक्त सांडलेलं असतं आणि ती मोठ्या मोठ्याने हसत असते आणि म्हणत असते की तू खूप चुकीचं वागलास अक्षय, अथर्वला माझ्या आयुष्यात आणून तू खूप मोठी चूक केली, असं ती हसत म्हणत असते. पाहून अक्षयला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर त्याला जाग येते. तो झोपलेला असतो आणि हे सगळं स्वप्नात चालू असतं. तो खूप घाबरलेला असतो आणि तो मोठ्या मोठ्याने रमाला आवाज देत असतो. मग रमा त्याचा आवाज ऐकते आणि त्याच्याकडे पळते. तर मग ती आतमध्ये गेल्यावर बघते की अक्षय खूप घाबरलेला आहे. ती म्हणते, काय झालं तुम्हाला, एवढा घाम का आलाय? मग ती त्याचा घाम पुसते आणि त्याला पाणी प्यायला देते. अक्षय म्हणतो की मला खूप भयंकर स्वप्न पडलं गं. मग लगेच रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही? मग लगेच तो म्हणतो की मी पाहिलं की रेवा आपल्या सगळ्यांची वाट लावत होती, आपला संसार उद्ध्वस्त करत होती. मग लगेच रमा चिडते आणि म्हणते, काही काय विचार करता तुम्ही, आता शांत झोपा. सांगून ती अक्षयला झोपायला लावते. मग अक्षय पण झोपतो. दुसऱ्या दिवशी बागेमध्ये जान्हवी आणि आनंद गप्पा मारत असतात. आनंद तिला म्हणत असतो, तू काल मला म्हटली खरंच अथर्व, पण हा अथर्व कोण आहे? मी तर कधी त्याचं नाव पण ऐकलं नाही. तो त्याचा इतका जिगरी मित्र आहे, तर मग मला त्याचं नाव कसं आठवत नाही? जान्हवी त्याला म्हणते की तो खूप जवळचा क्लोज मित्र आहे आणि हे मला पण माहीत नव्हतं, पण जाऊ दे, असेल कोणीतरी. तेवढ्यात त्यांचं बोलणं चालू असताना रमाकांत काका येतात. मग जान्हवी म्हणते, बेबी हे बघ रमाकांत काका चाललेत कुठेतरी. मग लगेच ते काका जवळ आल्यानंतर जान्हवी आनंदला म्हणत असते, काकांनी किती सुंदर बाग फुलवली, ते फुलं बघ किती छान आले. रमाकांत काका त्यांना म्हणतात की मी जरा जाऊन येतो आणि काका तेथून निघून जातात. तेवढ्यात लगेच जान्हवी आनंदला म्हणते, बघ बेबी, मी म्हटलं होतं ना, चल आपण काकाचा पाठलाग करू. लगेच आनंद म्हणतो, तुझं काही पण असतं हे, मला हे पटत नाही. मग लगेच जान्हवी म्हणते, तू उलसाकसुद्धा क्युरियस नाही आहेस, तू जर चल माझ्याबरोबर. आनंद म्हणतो की काकाला कळलं की आपण त्याचा पाठलाग करतोय तर ते कसं वाटल. मग लगेच जान्हवी त्याला खूप प्रेमाने म्हणते. मग आनंद पण मान्य करतो आणि मग ते दोघे काकाच्या पाठीमागे पाठलाग करत जातात. इकडे अथर्व आणि आयाची गप्पा मारत बसलेले असतात. आजीला म्हणत असतो की आजच्या काळातली सून असते ती भाजी चिरत असते मोबाईल बघता बघता आणि तिचं बोट कापते आणि ती मोठ्याने ओरडते. मग सासूबाई येतात आणि म्हणतात, काय झालं? मग ती म्हणते की भाजी कापताना माझं बोट कापलं, आता मी याला काय लावू, मलम लावू की हळद लावू? मग लगेच सासू म्हणते की आधी तू सोशल मीडियावर स्टेटस टाक, की बोट कापलं, फिलिंग कापलेलं. मग लगेच आई आजी खूप मोठ्याने हसायला लागतात आणि त्याला म्हणतात की आमच्या घरात पण आहे असा नमुना जान्हवी. थोडं काही घरात झालं की लगेच त्याचं स्टेटस टाकायचं किंवा वाकडे तिकडे तोंड बनवून ते रील बनवत बसायचं आणि ते मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. तेवढ्यात तेथे शशिकांत येतो. मग लगेच आई आजी म्हणते, अरे शशिकांत. अथर्व पण उठतो आणि शशिकांतला हॅलो म्हणतो. मग आई आजी शशिकांतला अथर्वची ओळख ओळख करून देते आणि मग शशिकांत म्हणतो की मी ऐकलं याच्याबद्दल. मग लगेच अथर्व म्हणतो, मी पण तुमच्याबद्दल खूप ऐकलंय. मग शशिकांताला म्हणतो, I hope की चांगलं ऐकलं असेल. मग लगेच म्हणतो ऑफकोर्स. मग तेवढ्यात तो आई आजीला म्हणतो की चल आता. मग आई आजी उठायला लागतात तर त्यांच्या पायात चमक भरते. मग त्या खाली बसतात. मग अथर्व म्हणतो, काय झालं आई आजी? मग त्या म्हणतात की काही नाही, होतं असं कधी कधी उठायला लागलं की पायात चमक येते. मग तो बघतो की आई आजींचे पाय सुजलेले असतात. तो म्हणतो, आई आजी तुमचे पाय सुजलेले आहे, पाय वरती ठेवा, मी तुम्हाला एक सोल्युशन सांगतो. पाय वरती ठेवते तर लगेच अथर्व पाय चेपायला लागतो. आई माझी म्हणते, अरे काय करतोस तू, फूट मसाजर आहे माझ्याकडे. मग लगेच अथर्व म्हणतो की माणसाने प्रेमाने केलेले वेगळं असतं, त्याने लवकर फरक पडतो. माझे आजोबा म्हणायचे की पाय चेपल्याने आशीर्वाद मिळतात. हे सगळं पाहून इकडे शशिकांत विचार करत असतो की हा खूपच गोड गोड वागतोय, हा शेळीचं का कातडं पांघरून आलेला लांडगा तर नाही ना. मग लगेच अथर्व म्हणतो की तुम्हाला वाटत असेल की मी किती गोड गोड वागतोय आणि मग लगेच शशिकांत पण म्हणतो, हो तसं नाही, चांगलं वागताना आजकाल कुणी दिसत नाही, त्यामुळे रुचत नाहीये. मग लगेच आई आजी म्हणतात, हो ना, का माझी एवढी सेवा अक्षय सोडून कोणीच केली नाही. शशिकांतला म्हणते, तू पण नाही. मग तो म्हणतो आई. मग लगेच अथर्व म्हणतो की काका मी आल्यापासून आपलं असं बोलणंच झालं नाही. मग लगेच शशिकांत म्हणतो की तू अक्षयचा मित्र, मी काय बोलणार, पण तुला एक विचारतो की तुला काय आवडतं. मग लगेच अथर्व म्हणतो, हा तर खरा अवघड प्रश्न आहे, पण तरी मी सांगतो, मला जे आवडतं ते आजकाल लोकांना फारसं आवडत नाही. मला सरळ जीवन जगायला आवडतं, जी घडी विस्कटली आहे ना नीट करून त्या घडीमध्ये जगायला आवडतं. मग लगेच मनातल्या मनात म्हणत असतो की आत्ता कसं माझ्या मनातलं बोललास. आईआजी त्याच्याकडे बघत असते. इकडे रमाकांत काका एक एका झाडाखाली शांतपणे बसलेले असतात. त्यानंतर जान्हवी आणि आनंद तेथे पोहोचतात. मग लगेच आनंद म्हणतो की जान्हवी, मी तुला म्हटलं होतं ना की काके एखाद्या झाडाखाली बसला असेल शांतपणे. जान्हवी म्हणते की बेबी, तुला असं नाही वाटत आहे की काका कुणाची तरी वाट बघताय? आनंद म्हणतो, बेबी तुझं काहीतरी असतं, त्याला घरात शांतता मिळत नाही म्हणून तो इथं येऊन शांतपणे बसला असेल, पण डिस्टर्ब नको करायला, चल येथून. मग जान्हवी म्हणते, थांब जरा. तेवढ्यात काकाला फोन येतो. मग ती म्हणते, हे बघ काकाला फोन आलाय. काका बोलतच त्या फोनवर आणि बोलता बोलता त्यांच्या लक्षात येतं की जान्हवी आणि आनंद त्यांच्या पाठीमागे आहेत. जान्हवी पण आनंदला म्हणत असते की काका अभिषेकसाठी नवीन आई तर नसतील आणणार. मग लगेच इकडे आनंद तिला म्हणतो, तू काही पण काय बोलतेस. मग लगेच काका इकडे फोनवर ओके ओके असं बोलत असतो आणि फोन ठेवून देतो आणि नंतर फोनवर मेसेज काहीतरी करतो. त्यानंतर इकडे जान्हवी म्हणत असते की हे काय करतायत. आनंद म्हणतो, बघ मी तुला म्हटलं होतं ना त्यांना कोणी भेटायला येणार नाहीये, मी चाललो, तुला यायचं तर ये. मग लगेच जान्हवी म्हणते, तू बोर आहेस आणि काकाकडे पाहून म्हणते की काका तुम्ही पण बोर आहात आणि तेथून निघून जाते. रमाकांत काका तिथेच शांतपणे खूप खुश असतात आणि तेथेच बसलेले असतात. इकडे आयाजी अथर्वला विचारत असते की बाळा तुझं वय काय? मग तो म्हणतो, मी अक्षयच्याच वयाचा आहे. मग आयाजी म्हणते, खूप मॅच्युअर्ड वागतोस. अथर्व म्हणतो की वेळेनुसार बदलावं लागतं आयाजी. मग लगेच शशिकांताला म्हणतो की मगाशी तू तुझ्या आवडीबद्दल बोललास ते जरा समजावून सांग. मग लगेच अथर्व म्हणतो, कसं झालंय, सर्वांचे रोल ठरलेले आहे. पूर्वी कसं व्हायचं की या घरात बसायच्या, घर सांभाळायच्या आणि पुरुष बाहेर जाऊन काम करायचे. पण आता कसं झालंय की सुरू पुरुष पण काम करताय, स्त्रिया पण काम करताय, सगळं केव्हाच झालंय. तेवढ्यात तेथे अक्षय येतो. तो अथर्व हे तू बोलतोस. मग लगेच अथर्व म्हणतो, नाही हे मी नाही बोलते, हे जे लोक असे वागतात मी त्यांच्याबद्दल बोलतोय. हे ऐकल्यावर शशिकांतला थोडा आश्चर्याचा धक्काच बसतो. तो म्हणतो की आजकाल ज्याला जे आवडेल त्याने ते करावे. इनफॅक्ट स्त्रिया तर खूप मोठे मोठे कामं करतायत. माझं असं मत आहे, ज्याला जे आवडेल ते केल्यानंतर तो आनंदी राहतो. शशिकांतला म्हणतो की काका, जी माणसं बायकांना कमी लेखतात ना ती माणसं मला आवडत नाही. मग शशिकांत पण म्हणतो की मला पण. हे ऐकून तर अक्षयला मोठा धक्काच बसतो. अथर्व म्हणतो, आपले किती विचार जुळतात ना. मग लगेच अक्षय म्हणतो की मुळातच मला हा भेदच आवडत नाही, स्त्री पुरुष त्याला हा भेदभाव करायचा. जी कामे स्त्रियांना जमतात ती त्या पुरुषांना जमत नाही, तो त्या पुरुषांचा दोष असतो. तरी पण आपण त्या बाईलाच दोष देत असतो. पुरुषाने उलसक काही काम केलं तर लगेच त्याची वाहवा होते. स्त्रियांच्या बाबतीत आहे, त्यांनी कितीही काम केलं, कितीही प्रगती केली तरी त्यांना कुणीच ॲप्रिशिएट करत नाही. हे आजकालच्या पुरुषप्रधान संस्कृतीचं मला अजिबात आवडत नाही. तो मी सुद्धा असाच विचार करतो. मग लगेच आयाजी म्हणतात की तुमच्या गप्पा छान रंगल्यात, आम्ही निघतो. मग आयाजी उठायला लागते तर लगेच तो म्हणतो, आयाजी सावकाश, आणि तो आयाजीला हात देऊन उठवतो. मग लगेच अक्षय विचारतो की काय झालं. मग लगेच आयाजी म्हणते, काही नाही, थोडी चमक भरली होती, अथर्वने मालिश केली, आता बरं वाटतंय, खूप गोड मित्र आहे रे तुझा. आयाजी अक्षयला म्हणते की आम्ही ऑफिसला चाललोय, माझी इच्छा आहे की तू सुद्धा लवकर ऑफिस जॉईन करावं. हे ऐकून शशिकांत खूप वाकडे तिकडे तोंड करतो. त्यानंतर तो बोलायला लागतो. तेवढ्यात रेवा खाली येते. अक्षय म्हणतो की ऑनेस्टली मी याच्यावर विचार केलेला नाही, पण अजून नको, मला अजून काही व बरं वाटत नाही आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी बिझनेस जॉईन करेल, तुम्ही व्हा पुढं. येते रेवा येते. आयाजी तिला पाहून म्हणतात, अरे रेवा, तू आज चक्क इतक्या लवकर रेडी झालीस, नाहीतर ह्या वेळेस तुझी रोज धांदल उडालेली असते उशीर झाला म्हणून. मग लगेच रेवा म्हणते, नाही आयाजी, उद्यापासून मी लवकर ऑफिसला येणार. अथर्व म्हणतो की बरोबर आहे रेवा, माणसाला शिस्त असली ना की सगळे कामे सॉर्टेड असतात. मग लगेच अथर्व तिला विचारतो की तू काय काम करतेस तिथे? मग लगेच अक्षय म्हणतो मॅनेजर आहे. मग अथर्व म्हणतो अच्छा ठीक आहे, चांगलं आहे. तेव्हा लगेच आयाजीला म्हणते निघायचं. मग ती लगेच तेथून निघून जाते. तिला अथर्व बाय करतो पण ती काहीच उत्तर देत नाही. मग अथर्व म्हणतो की तिला माझ्याशी बोलायचं नसेल. मग आयाजी म्हणतात तसं काही नाही, जाऊ दे, मी बसा निवांत गप्पा मारा, आपण भेटू संध्याकाळी, निवांत गप्पा मारू. मग लगेच आयाजी आणि शशिकांत पण तेथून निघून जातात. मग बाहेर आल्यावर आयाजी रेवाला म्हणतात, हे काय वागणं आहे? अथर्वने तुला दोनदा बाय केलं, तू न ऐकताच निघून आलीस. निदान घरच्यांशी तर नीट वागत नाही, बाहेरच्यांशी तरी नीट वाग. तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही. मग लगेच रेवा म्हणते सॉरी आयाजी, मी काही ऐकलं नाही. मग लगेच शशिकांत म्हणतो तो खरंच खूप चांगला मुलगा आहे, तो अक्षयचा मित्र असून माझ्याशी इतका चांगला वागतोय. इतक्यात तर आयाजीचे पायसुद्धा चेपत होता. रेवा म्हणते मी हे मुद्दाम वागले नाही, मी त्याचा आवाज ऐकलाच नाही. मग लगेच शशिकांत म्हणतो असं ठरवून सुद्धा वागू नकोस. मग लगेच आयाजी तिला म्हणतात की मी तुला शेवटचं सांगते, मलाही तुझं वागणं अजिबात पटत नाही, आता ऑफिसला. असं म्हणून आयाजी आणि रेवा पुढे होतात. इकडे शशिकांत स्वतःशीच बोलत असतो की मी ह्या अथर्वचा रिअल चेहरा पाहिला आहे, हा माझ्या बछड्याला शेळीपासून आता वाहक बनवणार, आता माझं काम हा करणार. Welcome to real Mukadam Atharva असं तो म्हणत असतो. इकडे अक्षय आणि अथर्व गप्पा मारत बसलेले असतात. अक्षय अथर्वला म्हणत असतो की तुझा प्लॅन व्यवस्थित वर्क करतोय. मग लगेच तो म्हणतो अजून नाही. मग लगेच अक्षय म्हणतो की तू यात जास्त वेळ घालू नको, नाहीतर रेवा दुसरे प्लॅन करल. मग लगेच अथर्व म्हणतो आता त्याची काळजी तू करू नको, तिला असं घोळ्यात घेईन आणि प्रश्न विचारीन की तिच्या तोंडातून फक्त सत्यच बाहेर पडेल. म्हणतो अक्षय तुला एक सांगू, तुझी फॅमिली खरंच खूप छान आहे, पण तुम्ही अजून त्या रेवाला ह्या घरात का ठेवून घेतलंय मला खरंच कळत नाही. तुम्ही तिला राहायला घर दिलं, ज जॉब दिला, पण तरीसुद्धा ती तुमच्याबरोबर अशी वागतीये, तरी पण तुम्ही तिला अजून घरात ठेवून घेतलंय, मला काही समजत नाही. मग लगेच अक्षय म्हणतो की असं नाही अथर्व, आम्हाला आम्हाला पण वाटतं की तिला घरातून हकलून द्यावं, पण घरातील काही माणसांवर तिने असा जादू केला आहे की कुणी काही बोलतच नाही. मग लगेच अथर्व म्हणतो तुला हवंय ना तिला घरातून हकललेलं?
अक्षय म्हणतो, ऑफकोर्स. मग लगेच अथर्व म्हणतो, तथास्तु, आता तुझी ही इच्छा पूर्ण होणार. तिला आता सगळे घराबाहेर काढणार, पण त्यासाठी तिला रेवाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणावाच लागेल. मग लगेच अक्षय म्हणतो, हे सगळं खूप वेळा करून झालंय, पण त्याचा काही उपयोग होत नाही. मग लगेच अथर्व म्हणतो, ह्या वेळेस मी आहे, प्लॅन नक्की सक्सेसफुल होणार. तुला प्लॅन ऐकायचा आहे? मग तो लगेच अक्षयला प्लॅन सांगायला लागतो. म्हणतो की रेवाला दारू चढते, मग आपण तिला खूप दारू पाजायची. तुला तर माहिती आहे, दारू पिल्यानंतर माणूस नेहमी सत्य बोलतो. त्यानंतर अथर्व म्हणतो की हे तिला जर कळालं की तू तिला दारू पाजतोय तर मग ती अलर्ट होईल आणि काय बोलायचं हे तिच्या लक्षात येईल. मग लगेच अथर्व म्हणतो, मी तर विसरलोच होतो, त्या एवढ्याशा शरीरात खूप चालाक मेंदू आहे, पण तू काळजी करू नकोस, मी तिला इतकं घोळ्यात घेऊन प्रश्न विचारेल की तिच्या तोंडातून फक्त सत्यच बाहेर पडेल. फक्त यासाठी मला तुझी मदत लागेल. मग लगेच अक्षय म्हणतो, हो, मी तुला मदत करणार अर्थात. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अथर्व रेवाच्या कपाळावर चाकूने काहीतरी लिहित असतो आणि तिला म्हणत असतो की हे कुणी लिहिलंय असं जर कुणी विचारलं ना तर लगेच रेवा म्हणते, मी सांगणार आहे की हे तू लिहिलंस. मग लगेच अथर्व म्हणतो, कुणाही अशी चूक करू नको, नाहीतर तुझा आणि अभिषेकचा जो मिठीतला फोटो आहे तो मी सर्वांना दाखवील. नंतर अक्षय अभिषेकला विचारत असतो की तू माझा सर्वात जवळचा मित्र होतास, जिगरी यार होतास, भाऊ होतास, असं काय झालं रे, तू माझ्यापासून इतका लांब गेलास. इकडे रमा अथर्वला विचारत असते की आता मला खरं खरं सांग, तू इथे का आलास? मग लगेच अथर्व तिला म्हणतो की तुमचं घर बर्बाद करायला. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.